नमस्कार. भक्तीचा प्रत्येक क्षण व्यर्थ जात नाही. एक दिलेला दीप, एक म्हटलेलं मंत्र, एक केलेली प्रार्थना याचा परतावा म्हणून निसर्ग तुम्हाला परत नक्की देतो. मेष राशींच्या व्यक्तींनो, मार्गशीर्ष महिना हा शांती, भक्ती आणि समृद्धीचा काळ आहे. या महिन्यात भगवान विष्णू आणि देवी महालक्ष्मी यांच्या उपासनेला अत्यंत शुभ मानलं जातं. आणि त्या महिन्यातील guruvar, जो लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वश्रेष्ठ मानला जातो. हा काळ मेष राशीसाठी मंगळ ऊर्जेला संतुलित करण्याचा काळ आहे. म्हणजेच ज्यांनी आतापर्यंत संघर्ष केला त्यांना आता समाधान आणि फळ मिळण्याची वेळ येते. मित्र हो, कमेंटमध्ये ओम लक्ष्म्यै नमः नक्की लिहा. पण आज आपण या विषयाला एका विशेष दृष्टिकोनातून पाहणार आहोत. मेष राशीच्या व्यक्तींना मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी पूजन कसं करावं आणि त्याने त्यांच्या जीवनात कोणते बदल घडतात? मेष राशी म्हणजे अग्नितत्व, नेतृत्व, आत्मविश्वास आणि स्पर्धेचं प्रतीक. या राशीचा स्वामी ग्रह आहे मंगळ, जो कृती, साहस आणि निडरतेचं प्रतीक आहे. पण जेव्हा हा मंगळ लक्ष्मीच्या कोमलतेशी आणि विष्णूच्या करुणेशी जोडला जातो, तेव्हा जीवनात उगवते समृद्धी, शांतता आणि आत्मिक स्थैर्य. video शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपल्याला या आराधनेनंतर जीवनात घडणारे अद्भुत परिवर्तन आपल्याला पाहायला मिळेल. मेष राशीचा स्वभाव आणि ग्रहस्वामी मंगळ. मेष राशीचे लोक म्हणजे अभियंते, योद्धे आणि ध्येयवेडे. यांच्या मनात असते, मी काहीतरी मोठं करावं ही आग. पण या अग्नीला जर योग्य दिशादर्शन मिळालं नाही, तर तीच ऊर्जा राग, चिडचिड आणि अस्थिरतेत बदलते. मार्गशीर्ष गुरुवार हे दिवस या अग्नीला शांतता आणि स्थैर्य देणारे आहेत. मंगळाचा तीव्रपणा लक्ष्मीच्या कृपेने समतोलात येतो. या काळात मेष राशीने खालील गोष्टी केल्या पाहिजेत. सकाळी सूर्योदयानंतर स्नान करून लाल वस्त्र धारण करावे. विष्णू आणि लक्ष्मीच्या मूर्तीसमोर दीप प्रज्वलित करावा. ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्ध लक्ष्म्यै नमः हा जप 108 वेळा करावा. लाल पुष्पांनी देवी लक्ष्मीची आराधना करावी. मंगळ हा कृतीचा ग्रह आहे, म्हणून फक्त प्रार्थना नको, काहीतरी दान, मदत, सेवा अवश्य करा. अशा प्रकारे मंगळाचा तेज आणि लक्ष्मीचा करुणभाव एकत्र आल्यावर कर्म आणि धन दोन्ही शुभ फळ देतात. मार्गशीर्ष गुरुवाराचं गुण आणि पूजन विधी. मार्गशीर्ष मासे लक्ष्मीस्तु विशेषण प्रसन्नता. शास्त्र सांगतात की या महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते. जो तिचं स्मरण, पूजन आणि katha श्रवण करतो त्याच्या घरात कधीही दरिद्रता राहत नाही. मेष राशीसाठी पूजा विधी सोपी पद्धत. सकाळचा विधी, तांदळाच्या पिठाने छोटा चौकोन आखा. त्यावर लक्ष्मीचा फोटो मूर्ती ठेवा. लाल वस्त्र अर्पण करा. कमळाचे किंवा गुलाबाचे फूल अर्पण करा. शंख, घंटा आणि दीप लावा.
संध्याकाळचा विधी: श्रीसूक्त आणि लक्ष्मी अष्टक स्तोत्र पठण करा. प्रसाद म्हणून खीर, तूप आणि गुळाचा नैवेद्य द्या. पूजनानंतर ओम लक्ष्म्यै नमः या मंत्राचा 11 माळांचा जप करा. या दिवशी लक्ष्मी देवीला लाल रंग, गोड पदार्थ आणि पांढरा तांदूळ अतिशय प्रिय असतो. अर्थातच हे केल्याने मेष राशीच्या लोकांना करिअरमध्ये वाढ, आर्थिक स्थैर्य आणि मानसिक शांती मिळते. व्रताचं रहस्य आणि आध्यात्मिक अर्थ. मेष राशीचे लोक नेहमी बाह्य जग जिंकू पाहतात, पण मार्गशीर्ष गुरुवार हे दिवस आहेत अंतर्मन जिंकण्याचे. या व्रताचं मूळ तत्व आहे शुद्ध भाव, संयम आणि कृतज्ञता. महालक्ष्मी पूजनाचं गुण असं सांगितलं जातं की जेव्हा तुम्ही या व्रताद्वारे मन, कर्म आणि वाणी शुद्ध करता, तेव्हा लक्ष्मी तुम्हाला फक्त धन नाही तर योग्य बुद्धी, निर्णयशक्ती आणि समाधान देते. मेष राशीसाठी हे व्रत म्हणजे आत्मसंयम शिकवणारं साधन आहे. मंगळाचा उग्रभाव शांतीत रूपांतरित होतो आणि त्या शांतीतून जन्म घेतो यश, समृद्धी आणि संतोष. मार्गशीर्ष महिन्याचा मेष राशीवर सकारात्मक प्रभाव. पहिला परिणाम, मनशांती आणि आंतरिक समतोल. मार्गशीर्ष गुरुवाराचं पहिलं फळ असतं मनशांती. मेष राशीचा स्वभाव तेजस्वी, स्पर्धात्मक आणि कधी कधी अस्थिर असतो. मंगळाच्या प्रभावामुळे त्यांना सतत कृती करायची सवय असते, विश्रांती नाही, थांबणं नाही. पण जेव्हा मेष राशीचा व्यक्ती लक्ष्मीपूजनात स्थिर बसतो, दीप प्रज्वलित करतो आणि देवीसमोर प्रार्थना करतो, तेव्हा तो बाह्य जगातून अंतर्मनात प्रवेश करतो. दुसरा परिणाम, आर्थिक स्थैर्य आणि धनप्राप्ती. महालक्ष्मीची कृपा म्हणजे फक्त पैसा नव्हे तर योग्य आर्थिक प्रवाह. मेष राशीचे लोक मेहनती असतात, पण कधी कधी पैसा टिकत नाही, कारण त्यांच्या ऊर्जेला दिशाहीनता असते. लक्ष्मी पूजनाच्या माध्यमातून मेष राशीची ऊर्जा धनप्रवाहाशी जोडली जाते. मार्गशीर्ष गुरुवारी केलेल्या दान, जप आणि पूजनामुळे मंगळाची कृती आणि लक्ष्मीची करुणा एकत्र येतात. तिसरा परिणाम, कुटुंबातील सौख्य आणि प्रेमाचे बंध. मेष राशीचा व्यक्ती अनेकदा कामात व्यस्त राहून भावनिक संबंधांकडे दुर्लक्ष करतो. लक्ष्मी पूजनात जेव्हा तो आपल्या कुटुंबासोबत बसतो, तेव्हा त्या क्षणी कुटुंबातील ऊर्जा एकत्रित होते. महालक्ष्मी ही केवळ धनदेवता नाही, ती गृहलक्ष्मी आहे. ती जेव्हा घरात स्थिर होते, तेव्हा पती पत्नीतील तणाव कमी होतो, मुलांच्या मनात स्थैर्य येतं आणि घरात सौहार्दाचं वातावरण तयार होतं. चौथा परिणाम, करिअर आणि प्रतिष्ठा वाढ. मंगळ ग्रह हा कर्म आणि साहस यांचा अधिपती आहे. लक्ष्मी आराधनेनंतर मंगळाची शक्ती संतुलित होते आणि मेष राशीचा व्यक्ती योग्य निर्णय घेऊ लागतो. या काळात अडकलेली कामं पूर्ण होतात, उच्च पदावर बढती मिळते, लोकांचा सन्मान वाढतो आणि आत्मविश्वास पुन्हा जागृत होतो.
निष्कर्ष आणि प्रेरणादायी संदेश. भक्ती हीच खरी संपत्ती आहे. मेष राशीने या मार्गशीर्ष महिन्यात अहंकार सोडून श्रद्धा स्वीकारावी. लक्ष्मी ही केवळ धनाची देवी नाही, ती शुद्ध भाव, प्रेम आणि समतोलाची शक्ती आहे. शेवटी लक्षात ठेवा, तुम्ही जर कृतिशील असाल पण नम्रही असाल, आत्मविश्वासी असाल पण अहंकारी नाही, आणि तुम्ही स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठीही पूजन करत असाल, तर देवी लक्ष्मी तुमच्यावर नक्कीच कृपा करेल. मार्गशीर्ष गुरुवार हा फक्त व्रत नाही, ही एक अंतरीची यात्रा आहे. जिथे श्रद्धा आहे तिथे लक्ष्मी आहे, जिथे संयम आहे तिथे समृद्धी आहे आणि जिथे भक्ती आहे तिथे परमकृपा नक्कीच असते. जर तुम्हीही मेष राशीचे असाल तर मार्गशीर्ष महिना जवळ येतोय, देवी महालक्ष्मीची पूजा नक्की करा. त्यांच्या भक्ती आणि शक्तीने तुमचं आयुष्य नक्कीच बदलणार आहे. पैसा, प्रेम, यश आणि शांती हे सगळं तुम्हाला मिळवायचं असेल तर लक्षात ठेवा, श्रद्धा हीच सर्वात मोठी शक्ती आहे. कमेंटमध्ये ओम लक्ष्म्यै नमः लिहायला विसरू नका. जर तुम्हाला आजचं ज्ञान आणि मार्गशीर्ष महिन्याचं रहस्य आवडलं असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.